डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्या प्रकरणात एस आय टी स्थापन झाली नसली तरी आय पी एस अधिकारी तेजस्वी सातपुतेंची एंट्री तरी झालेली आहे आता या संपूर्ण तपासकामावर स्वतः आय पी एस अधिकारी असणाऱ्या तेजस्वी सातपुते देखरेख ठेवतील राज्यात यापूर्वी बीडच्या संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण चर्चेत आलं होतं तेव्हा स्थानिक पोलिसांवर आणि त्यांच्या तपासकामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते त्यानंतर बसवराज तेली यांच्या नेतृत्वात स्वतंत्रपणे टी स्थापन करण्यात आली ज्यामुळे तपासात स्थानिक पोलीस आणि स्थानिक राजकारण्यांचा हस्तक्षेप राहिला नाही आणि वाल्मिक कराडला अटक झाली शिवाय चार्जशीटमधून जी क्रूरता समोर आली त्यामुळे धनंजय मुंडेंना देखील मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आता डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्याच्या प्रकरणात वरिष्ठ महिला आय पी एस अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली तपास होणार असल्यानं किमान स्थानिक पोलिसांचा कथित हस्तक्षेप दूर होऊ शकतो शिवाय या एकूण प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी होऊ शकते असं म्हणता येतं पण या अधिकाऱ्यांच्या नियुक्तीमुळे नेमकं काय होईल रणजित निंबाळकरांचा खरंच या आत्महत्येमागे काही रोल राहिला आहे का राजकीय हस्तक्षेप या प्रकरणात झाला का आणि तिघांच्या ट्रँगलपलीकडे हे प्रकरण आहे का अर्थात काही दिवसांपूर्वी रुपाली चाकणकरांनी पीडितेच्या भूमिकेवर संशय व्यक्त करणारी विधानं केली त्यानंतर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली दुसरीकडे जयकुमार गोरे यांनी पीडितेच्या मोबाईलमधल्या गोष्टी उघड करायच्या नाहीत एखाद्याची मृत्यूनंतर बदनामी करण्याची आपली संस्कृती नाही असं विधान केलं तर रणजित निंबाळकरांच्या भूमिकेबाबत आरोप होत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुसऱ्याच दिवशी फलटणमध्ये सभा घेऊन आपण निंबाळकरांच्या मागे ठामपणे उभा असल्याचं थेटपणे सांगितलं आहे आता ही तीन विधानं तीन गोष्टी आणि आजवर उघड झालेल्या गोष्टी पाहता सातपुतेंची एंट्री झाल्याने त्या नेमकं काय करणार हे पाहणं महत्वाचं ठरतं त्यासाठी हे प्रकरण काय आहे ज्या गोष्टी बोलल्या जात नाहीत त्या नेमक्या कोणत्या आहेत आणि निंबाळकरांचा हस्तक्षेप कसा जोडला जातोय हेच समजून घेऊया नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलबिडू तर तेवीस तारखेच्या रात्री दीड वाजता संपदा मुंडे फलटण इथल्या मधुदीप हॉटेलमध्ये मुक्कामास गेल्या त्यानंतर दुसऱ्या दिवशीच्या संध्याकाळपर्यंत त्यांनी दरवाजा न उघडल्यानं हॉटेल मॅनेजमेंटला संशय आला इन कॅमेरा त्यांनी संध्याकाळच्या सुमारास दरवाजा उघडला ज्यामध्ये संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवल्याचं उघड झालं स्वतःला संपवण्यापूर्वी त्यांनी आपल्या हातावर पी एस आय गोपाल बदने आपल्यावर चार वेळा अत्याचार केल्याचा तर प्रशांत बनकरने आपल्याला शारीरिक व मानसिक त्रास दिल्याचं स्पष्ट केलं त्यानंतर या दोन्ही आरोपींच्या अटकेसाठी पोलिसांची पथकं रवाना झाली प्रशांत बनकरला फार्म हाऊसवरून अटक करण्यात आली तर गोपाल बदने पंचवीस तारखेला उशिरा पोलिसांना सरेंडर झाला तोपर्यंत माध्यमांमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्या विभागीय चौकशीचं पत्र व्हायरल झालं होतं ज्यामध्ये पोलिसांकडून आरोपींना फिट अनफिट दाखवण्याबाबत दबाव येत असल्याचं सांगण्यात आलं होतं त्याचसोबत एका आरोपीच्या फिट अनफिटवरून खासदारांच्या पिएने खासदारांसोबत आपलं बोलणं करून दिल्याचं देखील सांगण्यात आलं होतं ता। याच खुलाशाच्या पत्राचा संदर्भ घेऊन या प्रकरणात एंट्री झाली ती रणजित निंबाळकरांची रणजित निंबाळकरांनी ज्या आरोपीसाठी कथित फोन केल्याचे आरोप झाले तो उस्तोड मुकादम होता आणि त्याच्या वसुलीसाठी पोलिसांमार्फत रणजित निंबाळकर वसुली राबवत होते असे आरोप अंबादास दानवेंकडून करण्यात येऊ लागले आता समजून घेण्याचा मुद्दा म्हणजे पीडितेने आपल्या हातांवर बदने आणि बनकर यांनी त्रास दिल्या व त्रासाला कंटाळून आपण स्वतःला संपवत असल्याचं स्पष्ट केलं होतं पण काही महिन्यांपूर्वीच्या विभागीय चौकशीत पोलिसांकडून आपल्याला आरोपी फीड दाखवण्याबाबत दबाव असल्याचं वरिष्ठांना कळवलं होतं पोलिसांविरोधात डॉक्टर संपदा मुंडेंनी तक्रारी दिल्या होत्या तसंच बदनेबाबत देखील विभागीय पोलीस अधिकाऱ्यांना लेखी तक्रार दिली होती आता हा बदने पोलिस अधिकारी असल्यानेच हा तपास फक्त मरणाआधी लिहिलेल्या मुजकुरा इतकाच मर्यादित न राहता एकूणच डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्यासाठी पोलिसांचा फीड दाखवण्याचा प्रभाव व पोलिसांवर राजकीय नेत्यांचा प्रभाव इथपर्यंत आला थोडक्यात रणजित निंबाळकरांचा या घटनेत हस्तक्षेप जोडला जातोय तो असा तर दुसरीकडे पोलीस अधीक्षकांच्या सांगण्यानुसार हे प्रकरण डॉक्टर संपदा मुंडे आरोपी गोपाल बदने आणि आरोपी प्रशांत बनकर या तिघांपुरतंच मर्यादित आहे झालेल्या प्रकरणाची पार्श्वभूमी आत्महत्येला कारणीभूत नाही आत्तापर्यंतचा तपास मोबाईल रेकॉर्डिंग हे सगळं समोर न आणता पोलिसांकडून देखील जरी आरोपी फिट संदर्भातून वाद होता तरी या वादाची पार्श्वभूमी या स्वतःला संपवण्याच्या घटनेला कारणीभूत नसल्याचं स्पष्ट केलं आहे सोबतच सरकारी वकिलांनी कोर्टात डॉक्टर मुंडे यांनी मृत्यूवादी हातावर लिहिलेला मजकूर हा डाईंग डिक्लेरेशन असल्यानं तो पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात यावा अशी मागणी केली पण या डाईंग डिक्लेरेशनमध्ये खासदारांचा दबाव असल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव असल्याचं नमूद करण्यात आलं नव्हतं हे सुद्धा महत्त्वाचं अर्थात सातपुत्यांच्या एंट्रीमुळे नेमकं काय होईल तर हे प्रकरण फक्त तिघांपुरतं मर्यादित आहे का की आरोपी फिट दाखवण्याचा डॉक्टरांवर असलेला कथित दबाव तसे आरोप हे डॉक्टर मुंडे यांच्या मृत्यूला कारणीभूत आहेत हे स्पष्ट होईल आता या दोन देशांनी डॉक्टर मुंडे यांच्या मृत्यूचा तपास होईल पण जी विधानं समोर येत आहेत ती पाहता एकूण प्रकरणाचा तपास कोणत्या दिशेनं जाईल हे पाहावं लागतं एकतर इथे सर्वात महत्वाची गोष्ट समजून घ्यावी लागेल ती म्हणजे या घटनेनंतर देवेंद्र फडणवीसांनी दोनच दिवसात निंबाळकर

फडणवीसांनी तडकाफडकी अशी भूमिका घेतली नव्हती निंबाळकरांच्या मागे ठामपणे उभा असल्याचा मेसेज निंबाळकरांचा या प्रकरणात हस्तक्षेप नाही असा पोलीस रिपोर्ट मिळाल्यानंतरच फडणवीसांनी दिला असं सांगण्यात येतं आहे मग फलटणचं प्रकरण कोणत्या दिशेनं जातंय हे समजून घ्यावं लागतं तर डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मोबाईलमधून अशा काही गोष्टी पोलिसांना मिळाल्या आहेत ज्यामुळे हे प्रकरण फक्त गोपाल बदने संपदा मुंडे आणि प्रशांत बनकर यांच्यापुरतंच मर्यादित असल्याचं बोललं जातं आहे रुपाली चाकणकरांनी एक प्रकारे पोलीस तपासाच्या गोष्टी समोर आणल्याने त्यांच्यावर टीका झाली पण आपल्या पत्रकार परिषदेतून त्यांनी बदने आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यात पूर्वेपासून संबंध होते त्यांच्यात बोलणं होतं हे स्पष्ट केलं आता जी गोष्ट बोलण्यासारखी नाही असं जयकुमार गोरे सांगत आहेत ती हीच गोष्ट असल्याची चर्चा आहे आरोपी पोलीस आणि डॉक्टर यांच्यात वैयक्तिक संबंधांचे पुरावे पोलिसांच्या हाती आल्याचं आणि त्यातूनच हे प्रकरण वाढल्याचं बोलण्यात येतं पोलीस तपासातल्या या गोष्टी कॅबिनेट मंत्र्यांना गृहमंत्र्यांना माहिती असल्याचं किंवा तसे इनसाइट असल्यानेच ते असे दावे करतायत असं आपल्याला म्हणता येतं मग मुद्दा येतो तो, तो रणजित सिंह नाईक निंबाळकरांच्या भूमिकेचा तर या प्रकरणाचा आधार घेऊन रणजित निंबाळकरांवर अनेक आरोप करण्यात आले आहेत रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजित निंबाळकर यांचा संघर्ष संपूर्ण राज्याला माहिती असल्याने या दोन्ही बाजूने राजकीय डाव प्रतिडाव टाकले जात असल्याचं बोललं जात आहे अगदी रामराजे नाईक निंबाळकरांनी आपण इथे पीडित तरुणीचा पुतळा बसवणार असल्याचं सांगितलं आहे त्यामुळे रामराजे या प्रकरणातून राजकीय डाव आखत आहेत हे तर स्पष्टच आहे दुसरीकडे चाकणकरांना या प्रकरणातून टार्गेट करण्यात आल्यानंतर रुपाली ठोमरेंनी थेट या प्रकरणात हस्तक्षेप सुरू केला पीडितेच्या बाजूने त्या मैदानात उतरल्या पण पीडितेला न्याय देण्यासाठी की रुपाली चाकणकरांसोबतचा आपला स्कोर सेटल करण्यासाठी असाही प्रश्न विचारण्यात येतोय तर चाकणकरांनी देखील पोलीस तपासातल्या गोष्टी कोणत्या आधारावर लोकांसमोर मांडल्या हा प्रश्न आहे निरीक्षक शब्दावरून अंधारेंनी केलेली चिरफाड पीडितेच्याच कुटुंबाने नाकारली आहे थोडक्यात पीडितेला न्याय मिळवून देण्याचा मूळ प्रश्न बाजूला राहिला पण कशा प्रकारे रणजित निंबाळकर या प्रकरणात डॅमेज होतील याकडे विरोधकांनी लक्ष केंद्रित केल्याचं दिसतं त्यासाठी निंबाळकरांच्या काही जुन्या वादग्रस्त प्रकरणांचा दाखला दिला जातोय पण या राजकारणामुळे होतंय काय तर पीडितेचे खरेखुरे आरोपी बाजूलाच राहत असल्याचं आहे ज्या गोपाल बदनेमुळे ज्या प्रशांत बनकरमुळे या व्यक्तीला आपला जीव देण्याची वेळ आली असेल असे आरोपीचमुकाट सुटतील का अशी शंका विचारली जाते त्यामुळेच या प्रकरणात सातपुतेंची एंट्री होणं सध्या तरी महत्त्वाचं ठरताना दिसतंय या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलबिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका